लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण भागात कलम 144 लागू करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम 16 मार्च 2024 रोजी घोषित झाला आहे. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या काळात तणावाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता असल्यानं तसंच शस्त्र परवानाधारकाकडून त्यांच्याकडील शस्त्रांचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जिल्ह्यातील 16 मार्च ते 6 जून या कालावधीत परवानाधारकांना त्यांच्याकडील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्यात आल्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केले आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 अन्वये जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून हा आदेश काढण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यात पोलीस आयुक्तालय हद्द वगळून सर्व शस्त्र परवानाधारकांना त्यांचे परवान्यावरील शस्त्र जवळ बाळगून फिरण्यास बंदी घालण्यात आल्याचं आदेशात नमूद करण्यात आलं आहे.